पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले असून प्रभाग क्रमांक सोळा हडपसर सातववाडी परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार सुरू आहे. हडपसर विधानसभा मतदारसंघाचे आमदार चेतन तुपे पाटील यांच्या मार्गदर्शनात राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार योगेश बापू ससाणे, वैशालीताई सुनील बनकर, वर्षा प्रशांतदादा पवार, कमलेश आबा कापरे या चारही उमेदवारांचा प्रचार प्रत्येक सोसायटी, कॉलनी, घरोघरी जाऊन नागरिकांची भेट घेऊन जनआशीर्वाद घेताना दिसत आहे. नागरिकांनी अनेक समस्या उमेदवारांना सांगितल्यात आणि ते सोडवण्याचं आश्वासन यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार योगेश बापू ससाणे यांनी दिलंय. Star Maharashtra news प्रतिनिधी पंढरीनाथ पाटील यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार योगेश ससाणे यांच्याशी बातचीत केली असता योगेश ससाणे यांनी विरोधकांना चांगलंच धारेवर धरले. नक्की ते काय म्हणाले पाहूयात.
पण पुणेकर तिथंच चुकले, त्यांनी शंभर राक्षस निवडून निवडून दिले आणि हे राक्षस फक्त जाऊ तिथं खाऊ केलं त्यांनी. पुण्याचा जो कारभारी आता पुणे शहरामध्ये राज्य केंद्रीय राज्यमंत्री झालेले मोहोळ असतील, त्यांनी आमचा ग्लायडिंग सेंटर गिळलं ना, त्यामुळं जनता अशा भ्रष्टाचारांना पुन्हा निवडून देणार नाही. या प्रभागामध्ये चारही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील. ही राक्षसी प्रवृत्तीचे जे लोक तुम्ही दोन हजार सतराला निवडून दिले होते ते सगळे घरी बसवा.
मग त्यांना या भागाचा विकास का करावा असं वाटला नाही, का सांग?
नाही नाही, त्यांनी दोन शिलेदार दिले होते, त्यांनी पैसे आणले ना, पण ते खिशात घातले ना, ते वीस टक्क्याप्रमाणे खिशात गेले.
पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण बघतोय अनेक पक्षाचे उमेदवार रिंगणामध्ये आहेत. अशातच आपण प्रभाग क्रमांक सोळामध्ये आहोत. या ठिकाणी उन्नतीनगर आहे, भवानी मातेचं मंदिर आहे. या ठिकाणावरून अनेक पक्षाचे उमेदवार आशीर्वाद घेऊन जन आशीर्वाद घेतात. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अ, युतीचे उमेदवार, अधिकृत उमेदवार आपल्यासोबत आहेत योगेश बापू ससाणे. अ, भवानी मातेच्या मंदिरातून जनाशीर्वाद घेण्यासाठी ते या ठिकाणी प्रचार करतायत. अ, कसा प्रतिसाद मिळतोय? आपण अनेक अ, सोसायटीमधून माता भगिनींचा मतदानरूपी जनाशीर्वाद घेत आहे, काय प्रतिसाद मिळतोय त्यांच्याकडून?
आज सकाळीपासून आम्ही उन्नतीनगर या भागामध्ये फिरतोय. आत्ता आपण उन्नतीनगरच्या देवीच्या मंदिराच्या तिथं आहोत. प्रतिसाद उत्तम आहे. गेल्या नऊ वर्षामध्ये वैशालीताईंनी आणि मी मिळून केलेली जी कामं आहेत ती आता कामाला येत आहेत. लोकं म्हणतायत की आम्ही फोन केल्यानंतर तुम्ही हक्काच्या असल्यामुळं आमच्यापर्यंत पोहोचलात, आमची कामं केलेली आहेत, त्यामुळं आम्ही तुम्हाला विसरणार नाही. त्यामुळं आम्ही दोघेजण आणि आम्हाला मिळालेली नवीन दोन टीम ज्युनियर कापरे आणि वर्षाताई पवार ह्या चौघांनाही आम्ही आवाहन करून सांगतो लोकांना की आमची चौघांची घड्याळासमोरचं बटन दाबा आणि चौघांना काम करण्याची संधी द्या. गेल्या पाच वर्षापूर्वीच्या स सभागृहामध्ये दोन राष्ट्रवादीने दोन हे असल्यामुळं सी बी जे पी असल्यामुळं बरीचशी कामं रखडली. सगळ्यात महत्त्वाचं छत्रपती शिवाजी महाराजांचा ठरा जो पुतळ्याचा जो ठराव होता तो बारगळला केवळ त्या दोन सह्या न मिळाल्यामुळं. त्यामुळं आम्ही नागरिकांना आवाहन करतो, जर ससाणे नगर हडपसरच्या वेशीवरती छत्रपतींचं स्मारक व्हायचं असेल तर चारही नगरसेवक हे एकाच पक्षाचे द्या. आम्ही शंभर टक्के पुढच्या सहा महिन्यामध्ये त्या ठिकाणी तो पु दोन्ही ठिकाणचे पुतळ्याचे स्मारक पूर्ण करू. आणि प्रभागामध्ये जी रखडलेली कामं आहेत गेली चार वर्षामध्ये निवडणुका नसल्यामुळे प्रभागातली खूप छोटी मोठी कामं राहिलेली आहेत, ती चार सगळी कामं या पुढच्या चार सहा महिन्यामध्ये पूर्ण करण्याचा आम्ही त्यांना शब्द देतो आहे.
अ, आम्ही पाहतोय की महिला तुम्हाला स्वतः घरामध्ये बोलून तुमचं औक्षण करताय, म्हणजे नेमकं काय वाटतंय तुम्हाला याबद्दल? हे कशामुळे घडले या सगळ्या गोष्टी, लोकप्रियता?
लाईट गेल्यानंतर फोन केल्यानंतर संध्याकाळी लाईट लागते. ड्रेनेज तुंबलेली तक्रार आल्यानंतर दुपारी ते ड्रेनेज साफ केलं जातं. कचऱ्यावाल्यांनी कचरा नेला नाही, झाडूवाल्यांनी झाडू नाही मारला, ह्या तक्रारी आल्यानंतर त्याच्यामध्ये फोन केल्यानंतर पुढच्या चोवीस तासामध्ये काम होतं आहे. मग बनकरांच्या माध्यमातून असू नाही तर माझ्या माध्यमातून असू, त्यामुळं लोकांना विश्वास आहे की ह्यांना फोन केल्यानंतर आमची कामं मार्गी लागत आहेत. मग हीच आमच्या हक्काची ताईंनी हाच आमचा हक्काचा बाप्पू.
अ, नक्कीच आपल्यासोबत अजून उमेदवार आहेत. अ, कमलेश दादा, काय सांगाल तुम्ही, कसा प्रतिसाद मिळतोय आपल्याला?
आता मी प्रभागामध्ये फिरत असताना अ, मान्य माजी महापौर वैशालीताई बनकर आणि योगेश बापूंनी पूर्वी कामे केलेली आहे. त्या कामाला पाहून लोकांनी नक्कीच सांगितलं की यांनी भरपूर कामे केलेली, योग्य वेळेस त्यांनी पाहिजे तिथे रस्ते, लाईट, पाणी उपलब्ध करून दिलेले, त्यामुळे त्याचाही प्रतिसाद मिळतो. तसेच माझ्या वडिलांनी या प्रभागामध्ये पूर्वीपासून ओळख होती, सामाजिक कार्य केलेले आहे, त्यांचाही ओळखीचा आमच्या मित्रपरिवाराचा आम्हालाही आत्ता फायदा होतोय त्याचा या निवडणुकीमध्ये.
अ, नक्कीच आपल्यासोबत अ, माजी अ, महापौर म्हणजे वैशालीताई बनकर येतात. ताई, काय सांगाल, या महिलांचं तुम्हाला प्रेम वाटतंय, औक्षण करतायत तुमचं, काय वाटतं तुम्हाला?
अ, मुळामध्ये उपमुख्यमंत्री अ, अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जी काही लाडकी बहीण योजना त्या ठिकाणी आली, तर त्याचा खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला फिरत असताना प्रतिसाद मिळतो आहे. याच्यामध्ये अ, महिलांना एक हक्काचं अ, दादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी नेतृत्व मिळालं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी या प्रभागाचं प्रतिनिधित्व करतो. तर हे करत असताना अ, सर्व महिला भगिनी त्या ठिकाणी खुश आहेत. अ, बाकी लाईट, पाणी, रस्ते वगैरे ते तर सगळ्या पूर्ण प्रभागाचा विकास आम्ही त्या ठिकाणी दहा वर्षामध्ये केलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अ, आत्ता या दोन हजार सव्वीसच्या ज्या पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, तर त्याच्यामध्ये पुन्हा तुम्हीच पाहिजेत अशी लोकांची त्या ठिकाणी एक हाक आहे. आणि त्याबरोबर आमचे अ, नवीन जे उमेदवार आहेत कमलेश आबा कापरे, त्याचप्रमाणे वर्षा प्रशांत पवार, हे दोघाही या घरातल्या व्यक्तींना त्या ठिकाणी राजकीय आणि सामाजिक वारसा आहे, त्यामुळं लोक सर्वांना म्हणजे ते अ, दोघांनाही चांगल्या पद्धतीनं ओळखतात ते. आणि माझे सासरे आदरणीय दत्तानाना बनकर अ, ह्यांच्याकडं हा जो भाग होता पूर्वी उन्नतीनगर, उत्कर्षनगर, तर त्यावेळीसुद्धा आज सकाळी फिरत असताना सगळ्यांनी ते सांगितलं की नानांनी त्या काळामध्ये सुद्धा खूप चांगल्या पद्धतीचं आमच्या अ, कामं मार्गी लावलेली आहेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आम्ही चोवीस बाय सात म्हणजे चोवीस तास सात दिवस कायम या लोकांच्या सान्निध्यात असतो. त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही प्राधान्य त्या ठिकाणी त्यांच्या हाकेला उभं असतो. त्यामुळे प्रतिसाद चांगला आहे आणि शंभर टक्के ज्या या पंधरा तारखेला ज्या निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये चारही राष्ट्रवादीचे उमेदवार हे मताधिक्याने निवडून येतील एवढा विश्वास नक्कीच आहे.
ओके. अ, वर्षाताई आपल्यासोबत आहेत. काय सांगाल अ, तुम्ही या स- ठिकाणी महिलांचा तुम्हाला प्रतिसाद मिळतोय, व- लहानातून थोरांपर्यंत तुम्हाला आशीर्वाद मिळत आहेत. जन आशीर्वाद घेऊन येणाऱ्या पंधरा तारखेला तुम्हाला महानगर नगरपालिकेमध्ये पाठवतील त्याचा तुम्हाला ठाम विश्वास आहे?
नक्कीच आहे, कारण असं नाही आहे की फक्त आश्वासनं देत आहोत, कारण पूर्वीच्या या भागांमधून आमच्या घरातल्यांनी पूर्वी या ठिकाणी कामं केलेली आहेत आणि त्याची पावती देखील मिळत आहे. त्याचप्रमाणे आत्ता आपला आपल्याबरोबर वैशालीताई आणि योगेश बाप्पू आहेत, ते देखील यांनी देखील पंचवार्षिक बरेच केलेले आहेत, त्यांनी देखील कामं केलेली आहेत. आणि वातावरण जर म्हणाल ना तर फक्त घड्याळ घड्याळ घड्याळ, म्हणजे लाडकी बहीण बरोबर लाडके दादा, आई, भाऊ, बच्चा बच्चा तेच बोलतायत, घड्याळ बोलतायत. राष्ट्रवादीचं वारं आहे, एक चांगला असा उस उस उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे आणि कामाचा तडाखा जसा अजितदादांनी धरलेला आहे त्याच पावलांवर आम्ही आहोत. आम्ही देखील तेच ठरवलेलं आहे, तेच धोरण आहे आमचं. आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी स्वतः काल मीटिंगमध्ये, सभेमध्ये उमेदवारांच्या हे सांगितलेलं आहे की लाडकी बहीणची योजना चालू आहे, चालू राहणार आहे, कुठल्याही अफवांकडे लक्ष देऊ नका, काम करा, आपापल्या पद्धतीने लोकांना वेळ द्या, समस्या समजून घ्या. त्याचप्रमाणे आम्ही देखील करतो आहोत. आणि येत्या काळात अजितदादा आणखी मोठ्या पदावर जाऊन लाडकी बहीणबरोबर निश्चितच अजून खूप साऱ्या योजना आणतील, खात्री आहे.
ओके. अ, नक्कीच एकदा आपण पुन्हा एकदा योगेश अ, बापू ससाणेंकडे वळूयात. अ, काय सांगाल, या ठिकाणी अनेक माता भगिनी आहेत आणि म्हणजे सर्व जाती धर्मांचे लोक राहतात. आम्ही बघितले यावेळेस आत्ता तुम्ही येत होता, काही मुस्लिम महिलासुद्धा आपल्याला जनाशीर्वाद देत होत्या, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणारा राष्ट्रवादी परिवार आहे, सेक्युलर विचारांचा सर्व धर्म समभाव. त्यामुळं आमचे नेते अजितदादा, आमचे नेते शरदचंद्रजी पवारसाहेब हे नेहमी सर्व समाजाला घेऊन हे महाराष्ट्राचं राजकारण गेली चार दशकं पाच दशकं करत आहेत. त्यामुळे दादांनी काल परवा आव्हान केले बघा की पिंपरी चिंचवडमध्ये कारभारी बदलला आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या हजारो कोटींच्या ठेवी ह्या गिळल्या गेल्या. तशीच अवस्था पुणे शहराची पण आहे. पुणे शहराला दोन हजार सतरा साली शंभर नगरसेवक दिले, पण पुणेकर तिथंच चुकले, त्यांनी शंभर राक्षस निवडून निवडून दिले आणि हे राक्षस फक्त जाऊ तिथं खाऊ केलं त्यांनी आणि त्यांनी महानगरपालिका धुवून खाल्ली. त्यामुळं दादांनी सुद्धा आवाहन केलं की तुम्ही कारभारी बदला. पिंपरी चिंचवडचा जसा नियोजनबद्ध विकास अजितदादांनी केला होता त्याच पद्धतीने विकास पुणे शहराचा कारभारी बदलल्यानंतर दादा आणि दादांचे आमचे शिलेदार सर्व करतील असा ठाम विश्वास आम्हालाही आहे आणि आता मतदारांना पण आहे. मग त्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर कारभाऱ्यांनी आमचं ग्लायडिंग सेंटर गिळलं बघा.
पुण्याचा जो कारभारी आता पुणे शहरामध्ये राज्य केंद्रीय राज्यमंत्री झालेले मोहोळ असतील, त्यांनी आमचा ग ग्लायडिंग सेंटर गिळलं ना, हे हडपसरची जनता विसरणार नाही. आणि शिवाय सतरा ते बावीसमध्ये ज्या दोन नगरसेवकांना प्रभाग तेवीसमध्ये निवडून दिलं त्यांनी कोटीच्या कोटी निधी आणला, परंतु ते सगळे खिशामध्ये घातलेत. त्यामुळं जनता अशा भ्रष्टाचारांना पुन्हा निवडून देणार नाही. या प्रभागामध्ये चारही उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हे चांगल्या मताधिक्याने निवडून येतील आणि पुण्याचा कारभारी बदलल्यानंतर शंभर टक्के पुण्याची आणि पूर्व भागाची, एकंदरच पुण्याच्या आउटस्कर्टला जे खड खडकवासला मतदारसंघ असेल, वडगावश्री मतदारसंघ असेल, हडपसर मतदारसंघ असेल, ह्या मतदारसंघामध्ये ही पेरीफेरी आहे पुण्याची. ह्या ग्रामीण भागाला जो टच आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के दादांच्या नियोजनबद्ध विकासाचं काम या पुढच्या काळामध्ये दिसेल. आणि दादा कामाचा माणूस आहे, निर्णयक्षम माणूस आहे, त्यामुळं कारभारी बदला. पुणेकरांना या निमित्तानं मी आवाहन करतो, ही राक्षसी प्रवृत्तीचे जे लोक तुम्ही दोन हजार सतराला निवडून दिले होते ते सगळे घरी बसवा आणि कार्यक्षम मा माणसं, कामाची माणसं तुम्ही निवडून द्या की जेणेकरून ना नामदार अजितदादा पवार पुण्याचा चेहरा मोहरा पिंपरी चिंचवडसारखा बदलतील हे नक्की.
अ, तुम्ही बोलताना नामोल्लेख केला मुरली मोहोळ, जे भाजपचे आहेत. केंद्रामध्ये भाजप सत्ता आहे, राज्यामध्ये सुद्धा भाजप सत्ता आहे, मग त्यांना या भागाचा विकास का करावा असं वाटला नाही, का सांगाल?
नाही नाही त्यांनी दोन शिलेदार दिले होते, त्यांनी पैसे आणले ना, पण ते खिशात घातले ना, ते वीस टक्क्याप्रमाणे खिशात गेले, त्यामुळं निका विकास झाला परंतु तो त्रुटक झाला. आता परत निवडून दिलं परत तेच करतील ना. आता त्यांची भूक वीसवरनं पंचवीसवर जाईल, तीसवर जाईल, त्यांची भूक थांबणार नाही ना. त्यामुळं आम्ही त्यांना सांगतो की त्यांना नागरिकांना सांगतो की त्यांना घरी बसवा. आणि ग्लायडिंग सेंटरसाठी मी आठ दिवस उपोषण केलं, <clears throat> त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी बोलणं झालं, पण त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते थांबणार नाही, होणार नाही. आणि मग ती खाजगी कंपनी कोणाची, त्याच्यात सब कॉन्ट्रॅक्टर कोण, मग तिथं ब्लाय जे एरोमॉल करायचा आहे तो एरोमॉलमध्ये कोण भाडं कमवणार, तिथं जे हेलिकॉप्टर हब बनवणार आहेत, पार्किंग बनवणार आहे, त्याचं भाडं कोण घेणार आहे. मग सर्वसामान्य हडपसर पंचक्रोशीतला जो माणूस ग्लायडिंग सेंटरला जातो तो आतमध्ये जाऊ शकणार नाही, तो वॉकिंगला जाऊ शकणार नाही, तो खेळायला जाऊ शकणार नाही. मग हजारो लोक जी ग्लायडिंग सेंटरचा वापर करतायत त्यांना रोडवरती चालावं लागेल ना. महानगरपालिकेची उद्यानं पुरणार नाहीत. अडीच हजार तीन हजार लोक जर एका वेळी फिरतात तर ती जर समजा पेरीफेरीच्या विठ्ठल तुपे उद्यानात असेल, काळेबोराटे नगरच्या वन उद्यानात असेल, लोहिया उद्यानात असेल, नक्षत्र उद्यानात असेल, आमच्या बनकर उद्यानात असेल, ह्या उद्यानांमध्ये तेवढी कॅपॅसिटी नाही ना अडीच हजार लोक सामावून घ्यायची एका वेळी. मग हे हडपसरचं फुफ्फुस बंद करायला निघालेत, हे हडपसरचं फुफ्फुस गिळायला बसलेत. म्हणून हडपसरकरांनी त्यांच्या वतीनं आता निवडणुकीमध्ये जे सामोरे येणार आहेत त्यांना घरी बसवा.
जर हडपसरमध्ये तिन्ही चार.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.